आपण अनेकदा सोशल मीडियावर या मुलाचा फोटो पाहिला असेल, पण त्यावेळी तुम्हाला प्रश्नही पडला असेल की या मुलाने एक लहान बेशुद्ध मूल गाठोड्यासारखं आपल्या पाठीवर का बांधलंय? तर हा फोटो आहे दुसऱ्या महायुद्धातला. अमेरिकन फोटोग्राफर जो ओडोनेलने एकोणीसशे पंचेचाळीस साली जपानमधील नागासाकीवर अणुबॉम्ब हल्ला झाल्यानंतर हा फोटो काढला होता. जवळपास आठ नऊ वर्षांचा एक जपानी मुलगा आपल्या वर्षभराच्या लहान भावाचा मृतदेह पाठीवर बांधून त्याच्या अंत्यसंस्कारासाठी स्मशानात रांगेत उभा होता. फोटोग्राफर जो ओडोनेलने अशी माहिती दिली की त्या उभ्या असलेल्या मुलाच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता आणि रडणं टाळण्यासाठी तो आपले ओठ दातांनी जोरजोरात चावत होता, इतक्या जोरात की त्याचे ओठ फाटून त्यातून रक्त यायला लागलं होतं. जेव्हा तिथे उभ्या असलेल्या एका स्मशानातल्या रक्षकाने त्याला सांगितलं, ते तुझ्या पाठीवर असलेलं ओझं मी घेतो, त्यावर त्याने उत्तर दिलं की हे कुठलंही सामान किंवा ओझं नाही, हा माझा भाऊ आहे. आजही जपानमध्ये हा फोटो सामर्थ्याचं प्रतीक म्हणजेच सिम्बॉल ऑफ स्ट्रेंथ म्हणून वापरला जातो. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी Gajawajaला नक्की फॉलो करा.